अकोला पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 7 संख्यांची सरासरी 40 आहे, त्यापैकी एकूण 4 संख्यांची बेरीज 178 आहे. उर्वरित 3 संख्या 1, 2, 3 च्या प्रमाणात आहेत, तर ते 3 अंक कोणते असा प्रश्न विचारला आहे. तर सर्वप्रथम जे आपले प्रोमॅक्स प्लेयर्स आहेत त्यांच्यासाठी ट्रिक्स घेऊन आलेलो आहे आणि ती ट्रिक्स नंतर एक्सप्लेन करणार आहोत. 7 संख्यांची सरासरी दिलेली आहे किती? 40. तर त्यांची बेरीज किती येणार आहे? 7 गुणिला 40 म्हणजेच किती? 280. आणि 4 संख्यांची, त्यापैकी बघा 7 आहेत टोटल संख्या, त्यापैकी 4 संख्यांची किती बेरीज दिलेली, ही आपण काय काढली? बेरीज काढली. कशाची? तर 7 संख्यांची. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 4 संख्यांची बेरीज दिलेली आहे किती? 178. तर मग आता उर्वरित 3 संख्यांची बेरीज येणार आहेत, कारण की टोटल संख्या 7, त्यापैकी 4 संख्यांची बेरीज दिलेली आहे, ही पण काय आहे? बेरीज आहे. तर ह्याच्यामधनं जर ही वजाबाकी केली तर उर्वरित 3 संख्यांची बेरीज येणार आहे आपल्याला, ती किती येईल? 10तनं 8 गेले 2, 8तनं हा वापस दिला हा 0 आणि 1, म्हणजे 3 संख्यांची बेरीज किती आली? 102. पण त्या 3 संख्या कोणत्या आहेत? 1 2 3 ह्या गुणोत्तरात आहे. म्हणजे काय, पहिली संख्या x आहे, दुसरी संख्या 2x आहे आणि तिसरी संख्या काय आहे? 3x. तर यांची बेरीज तुम्हाला भेटली 103, पण यांची बेरीज केली तर हा किती आहे? x 2x plus 3x बरोबर 102. तर टोटल 6x बरोबर किती येणार आहे? 102. तर xची किंमत येणार आहे 102 भागीला 6, 6 1 6, खाली उरले 4, 6 7 42, म्हणजे 7च्या आकड्यात जे काही असणार आहे 17, ते तुमचं उत्तर असणार आहे. तर आता बघा डिटेलमध्ये समजून घेऊ काय आहे कन्सेप्ट. ज्यांना समजलं असेल त्यांनी, जर तुम्हाला काही डाऊट नसतील, बघा काय 7 संख्यांची सरासरी दिलेली आहे. सरासरी काय असते? सरासरी काय असते? तर समजा माझ्याकडे एक संख्या आहे तर मी काय करणार? भागीला 1. पण माझ्याकडे 2 संख्या झाल्या तर यांची मी बेरीज घेणार. 2 संख्या झाल्या तर भागीला 2. जर माझ्याकडे 3 संख्या आहे तर 3 संख्यांची मी बेरीज घेणार. म्हणजे काय, तर जेवढ्या संख्या आहेत, सरासरी म्हणजे जेवढ्या संख्या आहेत त्यांची बेरीज भागीला तेवढ्या संख्या. किती संख्या आल्यात, सॉरी 7 लिहिलं मी चुकून इथे, जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या. ही असतं सरासरीचा कन्सेप्ट. बघा आता A plus B plus C म्हणजे इथे 3 झालेले आहेत तर मग भागीला 3 करेल मी. जर 4 संख्या घेतल्या तर भागीला 4 करेल, 5 संख्या घेतल्या तर भागीला काय करणार आहे? 5 करणार आहे. तर तुम्हाला कन्सेप्ट समजला असेल. तर आता बघा ह्याच्यावरनं आपण जर सरासरी दिली असेल तुम्हाला, समजा सरासरी दिलेली आहे आणि इथे मी डायरेक्ट बेरीज लिहितो जेवढ्या संख्या न लिहिता, आणि भागीला लिहितो संख्या किती संख्या आहेत त्या. ठीक आहे, जर मला फक्त त्या संख्यांची बेरीज काढायची असेल सरासरीवरनं, म्हणजे 7 संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांची सरासरी काहीतरी दिलेली आहे, तर 7 संख्यांची सरासरी दिलेली आहे म्हणून या संख्या ज्या आहेत इथे भागाकारात असतात, आपण तिकडे पाठवतो. म्हणजे बेरीज करताना आपण काय करतो, सरासरी बेरीज करताना सरासरी गुणीला जेवढ्या संख्या दिल्या आहेत तेवढ्या, म्हणजे 7 संख्या असतील, 5 संख्यांची सरासरी दिली असतील, 2 संख्यांची सरासरी दिली असेल तर ती आपण घेतो. ठीक आहे, हे झालं फॉर एक्सप्लेनेशन. आता बघा तुम्हाला काय दिलेलं आहे, 7 संख्यांची सरासरी दिलेली आहे. 7 संख्यांची सरासरी दिलेली. ही सरासरी किती आहे, सरासरी लिहिली मी इथे 40. जेवढ्या संख्यांची आहे त्यांची बेरीज काढायची आपल्याला. समजा मी त्याची बेरीज सध्या x मानतो. संख्या किती आहेत आपल्याकडे, इथे बेरीजच लिहितो. बेरीज किती, 7 संख्यांची संख्या आहेत 7. मग हे 7 जे आहे भागाकारात आहे, तिकडे पाठवले, हे गुणाकारात जाईल. म्हणजे काय येईल आपल्याकडे, 7 संख्यांची बेरीज. हा झाला कन्सेप्ट. 7 गुणिला 40 बरोबर किती येणार आहे, 280. आता जर 7 संख्यांची बेरीज, किती आहे 280, त्यापैकी एकूण 4 संख्यांची, म्हणजे ह्यापैकी जर 4 संख्यांची बेरीज किती येणार आहे, बेरीज किती येणार आहे 178. तर आता उरल्या किती, तर उरलेल्या आहेत 3 संख्या, 3 संख्या उरलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की ह्या टोटल 7 संख्यांची बेरीज आहे, ही टोटल 4 संख्यांची बेरीज आहे, त्यापैकी तर ह्यांची वजाबाकी करून घेतली, ती आली किती 102. ही कसं काय असणार आहे, 3 संख्यांची बेरीज असणार आहे. ज्या उर्वरित संख्या आहेत, उर्वरित 3 संख्या ज्या आहेत त्यांची ही बेरीज असणार आहे. आता ते बेरीज जे उर्वरित 3 संख्या आहे त्यांची बेरीज अशी आहे, <clears throat> पण तुम्हाला काय दिलेलं आहे, त्या संख्यांचं गुणोत्तर दिलेलं आहे. 1 2 3 असं त्या 3 संख्यांचं गुणोत्तर दिलेले आहे. तर 1 2 3 असं गुणोत्तर आहे, तर त्या संख्या 1 2 3 डायरेक्ट तुम्ही 1 2 3 पण मानू शकता, काही हरकत नाही. जर कोणाला ते कन्सेप्ट कळत नसेल तर आपण इथे काय मानूया, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की त्या संख्या 1 2 3 आहे. बघा मी परत एकदा सांगतो, त्या संख्या तुम्ही 1 2 3 सुद्धा मानू शकता. म्हणजे पहिलीची बेरीज केली, दुसरीची बेरीज केली आणि तिसरीची बेरीज केली, तर एकूण बेरीज किती आली आपल्याकडे, 6 आली. पण काय म्हणलंय गणितात, 6 नसून बेरीज किती आहे, 6 नसून बेरीज आहे 102. तर मग 1ची किंमत किती येणार, तर 102 भागीला 6 येईल, तर किती येईल 17. तर 2 इथे जर 17 आली 1ची किंमत, तर 1 गुणिला 17 2 गुणिला 17 आणि 3 गुणिला 17 म्हणजे किती? 17 1 17, 17 2 34, 17 3 51. तर ऑप्शन क्रमांक सी हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. तर बघा, आपलं हे जर तुमचे काही डाऊट असतील तर तुमचे डाऊट्स मला टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकता. @ganitachganit1 हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती तुम्ही पाठवू शकता. जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजची सिरीज घेऊन आलेलो आहे. म्हणजे एखादा चॅप्टर जर तुम्हाला कन्सेप्ट वाईज शिकायचा असेल आणि एकदम डिटेलमध्ये शिकायचं असेल तर तो डिटेलमध्ये शिकण्यासाठी ही मेंबरशिप तुमच्यासाठी आहे. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी हा QR code scan करा. आणि आपला एक व्हॉट्सअप चॅनल आहे, तर त्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.